पावसाने जरा विश्रांती घेतली तर बाकीची कामं पटापट. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हा आतंकवादी बघा. आणि संध्याकाळची आमची पार्टी. काय तुला माहिती किती छान वाटतं ना एकदम.
पहिला काय टाकू?
वाघ्याचा खेळ बघा कसा चाललाय. एक तर बेडवरच बसून खेळतोय. वागली, ए वागली, खाली उतरा खेळायला.
पूर्ण वर पडले.
लबाड बोके. शेरू खाली उतर. शेरू आपला आळशी आहे. तो बोलतो मी झोपूनच खेळतोय आराम करत.
इथे इथे आलं ना.
बाहेर गेले होते मगाशी, तर चिखलाचे पायवर घेऊन होतात ना, म्हणून जरा बांधून ठेवलं होतं त्यांना.
तसं नाही,
तोंड अशी पाडून दोघं जण बसले होते.
वर
अबू बाहेर नाही जायचं वाघ्या, चला इकडे घरात आहे, चल बाहेर नाही जायचं, पाऊस पडतोय, बारीक बारीक पाऊस की नाही बाहेर चालू आहे.
पडला तर हा असा.
आणि ते आमच्याकडे बघा ती मशीन आहे ना, तिथं पाईप लावतायत. ड्रेनेज पाईप आहे ना तो खराब झाला होता ना, तो दुसरा आणलाय, तर त्यात लावायचं काम चालू आहे दोघांचं.
झालं, तेवढं इथे गोल
तू हा घे, त्याचं नको घेऊ, तो बघ, तो खेळणार ते बघ तिकडे वरती आहे.
बसला.
आणि कधी कधी दोघं जण भांडत बसतात एकाच खेळण्यासाठी. हां, तो वर आहे बेटा, तो वर घे.
तर लॉक लावून टाक.
बसला? बसला पाईप ड्रेनेजचा.
वाटला तुम्ही काहीतरी
त्या पाईपाचे ना तुकडे झाले होते, पाणी सगळं लीक व्हायचं.
काय
आणि त्या दिवशी आणला होता कुणाच्या बाबांनी बाजारातनं, त्याला लावून घेतला.
तिथं पहिला वरचं
हे बघ यांचं काय.
खाली इकडला लॉक.
ए काय चाललंय वाघ्या, शेपटी का हलवतो?
खालचे खालचे पहिले, खालचे पहिले, खालचे बस,
अरे अरे <laughs> वाघ्याला ते खेळणं हवंय. हा बाबू ते घे, उगाच मारामारी करू नका. हे बघ,
खालचे बसले की पटकन बस.
हे घे, हे घे, हे घे, हे घे, हे बघ, हे बघ आई येते बघ, समोर असतात पण.
खालचे वरचे नाही, खालचे बस, खालचे बस, वरचे नाही, खालचे पहिले.
हे घे, हे बघ, हे बघ किती आहेत बघ, किती आहेत बघ. खेळा.
आता वरून खाली जाम करून.
हे बघ, हे आपलं चावायचंच काम करते. जनताचं औषध द्यायचं आहे दोघांना, आता बाजारात जाऊ तर आणायचं आहे. चला ह्यांचा खेळ चालू दे. ह्यांची मशीन झालेली आहे. आणि इथे मी आता सकाळचा चहा ठेवलेला आहे.
चहा अजून प्यायचा बाकी आहे आज. इथं मस्त असा स्ट्रॉंग चहा केला आहे, स्ट्रॉंग चहा. आणि ते दूध गरम करून ठेवलं आहे, गाईचं दूध. झालं चहा, तर गॅस बंद करते. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. आज वार आहे शनिवार, आज कुणालची सुट्टी आहे, म्हणजे शनिवार रविवार 2 दिवस सुट्टी. आज ना असं आम्ही असं छान असं प्लॅनिंग केलेलं आहे. आज आमची पिझ्झा पार्टी आहे, पण ते आता नाही आहे, संध्याकाळच्या वेळेस. म्हणजे 2-3 दिवस झाले आम्ही तिघांनी असं प्लॅनिंग केलं आहे की शनिवारी मस्त असं पिझ्झा वगैरे बनवूया. कुणाला पिझ्झा खायचा होता ना, मागे तो बोलत होता की आई मला पिझ्झा खायचा आहे, पण ते मॅकडॉनल्डमध्ये असतं ना ते, त्याला म्हटलं तू मुंबईला जाशील ना त्यावेळेस तू तिकडे जाऊन खा, इथे काही गावी मिळत नाही. आता मी डीमार्टला गेले होते ना तेव्हा येताना ते पिझ्झाचे ब्रेड आहेत ना ते आणलेले आहेत, त्याच्यामुळे घरच्या घरी सगळं बनवायचं आहे आणि काय साहित्य वगैरे काय काय लागतं ना ते सगळं आणलेलं आहे. ते आपल्याला आता बनवायचं संध्याकाळच्या वेळेस. म्हणजे काहीतरी असं वाटतं ना खाऊसं <laughs> पिझ्झा वगैरे आम्हाला पण आवडतो असं, पण घरच्या घरी छान बनतो असं. म्हटलं जरा पहिला चहा पिऊन घेते, बागेतली पण कामं आपली करायची आहेत. आज कुणाला आहे ना हाताशी, त्याच्यामुळे असं जड जड काम आज आहे ना होऊन जाईल. आणि आहे भरपूर काम आहे, तुम्हाला नंतर दाखवेन थोडंफार. आणि संध्याकाळची आमची पार्टी. आता सगळ्यात आधी काय करते, चहा पिऊन घेते आणि नंतरला मोगरा भरपूर फुललेला आहे. इतका मोगरा फुलतो ना, तुम्हाला मागे मी एकदाच दाखवलं, रोज जास्त प्रमाणात म्हणजे जवळजवळ 2 गजरे होतील ना इतका मोगरा फुलतोय. सकाळी उठली ना का पहिला नजर त्या मोगऱ्याकडे जाते. आणि मी पहिला अगदी ना फुलं काढून घेते, कारण पाऊस पडला ना का परत मग ना फुलं सगळी असे ओलू म्हणजे हे होतात ना, खराब व्हायला होतात, त्याच्यामुळे. चला आधी चहा देऊ दे कुणालच्या बाबांना. लय हा बोकाला आडत येतो ना आता बारका, त्याला बॉल हवाय, बॉल हवाय त्याला. शेरू बोलतो मी बसूनच खेळतो, बाहेर जायला. हां तो पण उठला. ए खाली उतरून तर खेळा दोघांनी, मागे शेरू खाली उतरून खेळा. तो बेड त्यांच्याच नावावर झालाय आता. कुणाला ती गादी आहे ना पुढच्या साईडला त्यांची, हे बघा हे बघा हे बघा हे बघा, हा आतंकवादी बघा. ती गादी ना इथे आणून ठेव त्यांची दोघांची. तो कोबा खूप थंड आहे ना, खाली तर अंथरून ठेव, मग ते आरामात झोपायचं, झोपून जातील. जाऊ दे, चला खेळू दे. बाबा कुठे गेला? ए चहा होत ते ऐकलं काय? हां.
काय झालं, कशाला हाक मारली? उन्हाला बघ हलकं हलकं. घरामध्ये कामं चालू आहे. ए तुम्ही नका येऊ दोघं जण बाहेर, मागे शेरू. हे बघा मी आले ना बाहेर तसे आले आणि आता झोपले होते बेडवरती. चला इकडे या, लांब जायचं नाही कुठे आता. काय झालं?
तिथे कोपऱ्यात रोज जातात ते.
काय काट्या? कुठल्या काट्या?
या ह्याच्या
जास्व ह्याच्या, हां अबोलीच्या. अच्छा, मी म्हटलं जास्वंदीच्या. मग जास्वंदीच्या कधी संध्याकाळी करूया.
संध्याकाळी.
आणि इथे काय लावतो हे वेल, काळी मिरची वेल बघू दे. पानं काढून टाकली ना सगळे. ते बघा दापोलीवरनं आणली होती ना वेल काळी मिरची, ते आता कुणाच्या लावतात. जमीन नरम पडले ना एकदम, ते चप्पल घालून गेलं ना की पूर्ण रुततं आतमध्ये. कुठली वेल?
ती बघ ती आली ती ते तिकडे पुढे पुढे.
इथे त्या साईडला ती धरलंय काटला, केवढं धरलंय.
तिला बारीक आहे.
हा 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 गोंडा बघ, हे बघा गोंड्याची रोपं. हा तर डबल टिबल आहे हा बघ, मस्त गोंडा आहे बघा हा. आपल्याला गोंड्याची रोपं पण छान धरलेली आहेत, काढायला पाहिजे देवासाठी, पण फुलले नाहीत अजून. गॅसचा कुकर झालाय, गॅसवरती ठेवून कुणाला सांगायला पाहिजे बंद करायला. मस्त हा त्याला वर करायला पाहिजे ना, छान झालं गोंडा हा, देवाला कामाला येतील आपल्याला. पावसाने सगळं भिजून भिजून हे होतं. त्या साईडला पण आहे मधमाशा काय हे होतात. कुठे लावायच्या आहेत फांद्या?
ते कुकरला तिथे सगळं हे करून टाकून दे पाण्यात.
ह्या बघा अबोलीच्या फांद्या आणलेल्या, तर लावून घेतो पटकन. सकाळी बसून छाटून ठेवल्या ह्या समोर ना, इथे ना.
ते उकरलंय ना तसं लाईनीत लाव, तुला जसं होतं.
हां, आपल्याकडे सगळी रोपं बघा अबोलीच नव्हती ना आपल्याकडे. तिकडे होतं एक रोप अबोलीचं, ती काय ती एक साईडला होती ना, काय माहीत नाही, ते खडकामध्ये होती, ते जास्त तिची वाढ नाही.
खडक नाही, तिला ऊन नाही भेटत आहे.
हां, त्याच्यामुळे आता अबोली ही फांदी ना, ही कट करायला पाहिजे ना,
ती कट कर, तिचे दोन तुकडे कर, नाही तर वरून पडणार ती वाऱ्याने.
हो ना. पावसाने जरा विश्रांती घेतली तर बाकीचे कामं पटापट करायला पाहिजे. आम्हाला ना जास्वंदी पण लावायचे आहेत, म्हणजे आपल्या आड्याने सगळीकडे जास्वंदीच्या फांद्या रुजवायच्या आहेत. आता बघू कधी जमते, आज जमते का. कामं बघा करायला घेतली ना का वेळ आपल्याकडे कमी पडतो. झालं कुणाल हॉल क्लीन? ते बघा कुणालनी ना पूर्ण हॉल क्लीन करून घेतला नाही. ते घरामध्ये थोडंसं काम होतं पत्र्याचं वगैरे, ते मग अशी केलं ह्या दोघांनी. मग तो बोलला आई हॉलच क्लीन करून टाकतो, सगळं जाळा वगैरे पाडून त्यांनी क्लीन करून घेतलं. आणि आम्ही मग इथे बाहेर आलो होतो करायला. तर हे आपलं तेजपत्त्याचं झाड, त्याला पाणी जरा जास्त झालं ना, ते पिवळं पडायला सुरुवात झाली, त्याच्यामुळे जरा खत बीत घातलं त्यांनी. आणि आता ते पुरण घालतात, म्हणजे मातीवर जरा वर करून घेतात.
आणि ती वेल नुसती तिकडे पसरत चालले ना, हा भाग पण साफ करायचा आहे. आता बघूया आज जमते का कधी ते. ही सगळी चहाची पात आहे ना कटिंग करायची. बघू जमलं तर आजच करणार. मस्त वाटतं ना इथे. असं एकदा बागेमध्ये काम करायला घेतलं ना की असं वाटतं घरात जाऊच नाही, इथेच रमावं, इतकं छान वाटतं. खत हवंय का घातलं? काय झालं, आऊट झाला?
नाही यार.
ते बरं निखारे ना किती झाले चुलीमध्ये. बाहेर ना मस्त असा पाऊस पडतोय आणि आता संध्याकाळची धुरी करतो ना रोजच्या रोज, म्हणजे मच्छर आपल्याकडे नाही येत, पण संध्याकाळची वेळ असते ना त्यावेळेस धुरी करतो. म्हणजे संध्याकाळच्या वेळी धुरी केली ना मग मच्छर वगैरे काही येत नाही, मग असं असतील तरी पण ते निघून जातात असं. तर आता मी रात्रीचं जेवण, एक मिनटं जरा <laughs> शिंक आली होती, ते चिली फ्लेक्स नाही येत ना घरामध्ये, म्हणजे आता पिझ्झा वगैरे बनवायचं तर चिली फ्लेक्स वगैरे बघा लागतात ना, ते संपलं होतं माझ्याकडे. तर आता मी घरच्या घरी की नाही तयार करायला सुरुवात केली आहे. मिरच्या जरा ठेवलेल्या आहेत भाजायला, तुम्हाला मी दाखवते. आणि वाघ्या शेरू यांचं जेवण पहिला आधी मी करून घेते, त्याच्यानंतर मग पिझ्झाचं. आणि कुणालचे बाबा कुणाल दोघंजण मला मदत करणार आहेत, कारण ह्या अशा ज्या गोष्टी असतात ना चटरपटर, त्यांना असं म्हणजे आवडतं त्यांना मदत करायला वगैरे. म्हणजे शेवपुरी, पाणीपुरी हे जे सगळे असतात ना चाटचे पदार्थ, ते त्यांना असं आवडतं असं, त्यात बरोबर मग त्यांची मदत असते असं. एखादी वस्तू बघा कमी असेल ना तरी काही अडत नाही आहे, त्यात आपण असं व्यवस्थित घरच्या घरी ना थोडंसं हे करून करू शकतो, म्हणजे मॅनेज आपण करू शकतो असं. चला हे बघा भाजून घेतल्या मिरच्या. या बघा या मिरच्या आता जरा अशा भाजून घेते, म्हणजे जरा कडक होतील ना, मग मिक्सरमध्ये कसं वाटायला बरं पडेल मग त्याच्यामुळे. आणि ते वाघ्या शेरू यांच्यासाठी कुकर लावलं आहे, त्यांना ना खिचडी बनवली. आणि सर्व साहित्य बघा इथे काढून ठेवले आहे. हे पिझ्झाचे ब्रेड, शिटी होते ना कुकरची, हा बघा पिझ्झाचे ब्रेड, ह्याच्यामध्ये बटर आहे आणि हे मक्याचे दाणे. हे बघा आता मिरच्या थंड झाल्यात, ह्या फक्त आता मिक्सरला वाटून घ्यायच्यात की आपले चिली फ्लेक्स तयार घरच्या घरी. मी वाटून घेते पाहिजे, समजलं.
टमाटो.
हे बघा हे मस्त असे चिली फ्लेक्स तयार. तुम्हाला मी मिक्स हर्ब दाखवते. हे बघा हे आहेत आपल्याकडे आणि हे पण तयार झालेले आहे आता. आता मी की नाही पिझ्झा सॉस बनवते. आपल्याकडे पिझ्झा सॉस नाही आहे ना, त्याच्यामुळे घरच्या घरी असा पिझ्झा सॉस बनवते. तर हा टोमॅटो सॉस आहे ना तो घेतलेला आहे. त्यात हे बघा हे मिक्स हर्ब म्हणतात ना किंवा ऑरेगॅनो वगैरे असं काय म्हणतात ना ते. आणि हे आपल्या आता घरी बनवलं ना चिली फ्लेक्स, हे तुम्ही ना चाळून पण घेऊ शकता, म्हणजे त्यातलं ते एक्स्ट्रा पावडर वगैरे असतं ते निघून जाते. आणि थोडंसं मीठ, आता शेजवान चटणी पण याच्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता, आपल्याला आवडत असेल तर. आता बघते मी ह्या दोघांना विचारते आणि जर का ते हा म्हणाले तर शेजवान चटणी ॲड करणार, नाहीतर मग हा आपला पिझ्झा सॉस बघा तयार झालेला आहे. जसं टेस्ट करून बघते मी. Homemade pizza sauce, मस्त मस्त.
कोण?
कुणालचे बाबा कटिंगचं काम करतात, त्यांना म्हटलं जरा मोठं कापा, पण त्यांनी बारीक केलेलं आहे. कुणाल म्हणतो आई बारीकच चालेल.
होय,
ठीक आहे चालेल, अजून जरा जाडा कापला तर चालून जाईल.
एवढंच बरोबर आहे ते. तू हे बनवलंयस ना?
<coughs> आणि कुणालचं काम चालू आहे, ऑफिस बंद आहे तरी काम चालू आहे. कुणाल तू बनवशील ना?
बनवेल.
किती वेळ जाईल?
मला बनवायला माहिती नाही कसं बनवायचं.
मी दाखवीन तुला कसं करायचं ते, फक्त ते आपल्याला वर ठेवायचं आहे बेसवरती. चल पटकन चल, टायमात होऊ दे. आणि वाघ्याशरू बघा झोपलेत.
गरम खावं पण नाही भेटत.
हां काय बोलतो?
गरम गरमच खायचं बाबा.
झाले मग आता लगेच बनवलं का लगेच खायचं. चल पटकन. काय होय
पहिला काय टाकू?
तुला माहिती नाही पिझ्झाचं?
त्याला चटणी लावा,
नाही.
ते सॉस लावतो, बाबाला माहिती आहे बघ.
चटणी लावा, सॉस लावा.
माहिती आहे
मला थोडाफार माहिती आहे.
होय काय? तू ना हे सगळं लावून दे आणि चीज हे करायचं काम बाबाकडे दे. बाबाला चीज भरपूर आवडतं ना, त्याच्यामुळे. समजलं? हे काय पिझ्झा सॉस आता लावलं आहे, जास्त नको लावू कुणाला, तिखट असेल
काय आहे काय ह्याच्यात?
तर. ते चिली फ्लेक्स वगैरे टाकले, म्हणजे सुकी मिरची वगैरे असते ना.
हा सॉसच आहे ना पण.
हा पण नको खूप, बाबाला परत तिखट लागेल.
व्यवस्थित फिरव ना ते, तसं नको करू.
जास्त नको लावू, कुणाल तिखट खूप खातो ना, त्याच्यामुळे त्याच्या हिशोबाने त्यांनी जरा जास्त लावले.
काय चीज
हां
तिला काय तेवढं तेवढं तेवढंच लावायचं असतं, फिरवायचं असतं.
आता हे टाकायचं, हे कांदा टोमॅटो आहे ना ते सगळं टाक वरती. त्याच्यानंतर ते कॉर्न, हे बघा हे मके पण आहेत, पण ते उकडलेले नाही आहेत, ते चालते ना थोडेसे कच्चे राहिले तर.
चालेल चालेल. पडतील ना त्या गरम मधल्या.
हां
गरम होतील तर शेकतील ते.
आता टोमॅटो टाक. सोपं आहे काय, सँडविच कसं आपण बनवतो तसंच आहे.
जास्त नाही टाकत.
साईड साईडने टाक, एका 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 ठिकाण.
गॅप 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 दिसला पाहिजे, एका ठिकाणी नाही दिसलं पाहिजे ते, सगळीकडे असं थोडं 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 दिसलं पाहिजे. असं असं एक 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 टाक असं असं.
बस झालं.
आता कॉर्न टाक. सिमला मिरची नाही ना आपल्याकडनं, तर सिमला मिरची आपण केली असते ना कुणाल.
हे गॅप गॅप नाही टाकतो असं, गॅप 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 असे असे टाकायचे दाणे, असे असे दाणे टाकायचे.
भरपूर झालं.
या साईडला जाऊ दे, इथे ब्रेड ना रिकामी नको ठेवू, असं सगळीकडे पूर्ण भरू दे.
आता त्याच्यावरती चिली फ्लेक्स टाकायचे आणि हे टाकायचं हे काय त्याला म्हणतात, ओरेगॅनो वगैरे काय आहे ना ते.
चल,
आणि मग चीज झालं. समजलं किती सोपं आहे ते?
चिली फ्लेक्स टाक थोडा. चिली फ्लेक्स झाल्यावर टाकायचं असतो ना वरून, चिली फ्लेक्स
काय ते?
हम्म.
कातत टाकायचं आहे.
नाही नाही, सगळं आत्ताच टाकायचं आणि मग नंतरला नंतर ते खाताना पण आवडत ना कोणाकोणाला.
झालं. झाल्यानंतर टाकू शकतोस काय? हे काय आहे?
ऑरगॅनो आहे
ते हर्ब्स आहेत ते, ओरेगॅनो बोलतात तर.
हे नाही टाकायचं.
अरे हे पण टाकतात,
हे टेस्ट नाही ना, नको.
ऑरगॅनो टाक, ऑरगॅनो टाक.
मग आम्हाला पाहिजे. हे बघ,
ते तुम्हाला असं टाकतो, मला नाही पडतो.
हा टाक, चिली फ्लेक्स टाक.
तुला नको आहे?
नाही नाही, त्या टेस्ट चांगला
ऑरिगॅनो टाकतात ते.
हां मग चिली फ्लेक्स तुला आवडत नाही ते?
नाही येणार. नाही, त्या टेस्ट नाही ना.
तुला किती बघ, बस झाला, बस झाला चिली फ्लेक्स.
कमी टाका चिली फ्लेक्स, तिखट आहे ते सगळं. आता ते चीज ते बाबाला दे, बाबाकडे दे ताट तो.
चीज टाकायचं ना मेन. चीज टाक.
दे इकडे चीज.
तुला कधीपासून पिझ्झा खायचा होता रे?
भरपूर दिवस खाल्ल्याच नाही परत कधी केलं.
<laughs> त्याला म्हटलं ते कणकवलीला मिळतं ना ते नको त्याला, तो म्हणतो मॅकडोनल्डमधलं पाहिजे.
कणकेला खाऊया, कणकेला
हां मी मॅकडोनल्ड आपल्या इथं आहे नाही ना, काय करणार ना. म्हटलं घरच्या घरी छान बनतो पण असं आहे ते. काहीतरी खाल्लं 6 महिन्यांनी ठीक आहे. बस कमी टाक कुणाल, जास्त नको लावू.
काय तेवढीच टाकली जेवढी तुझ्या हातात आहे.
नाही नाही तिखट आहे ना खूप, म्हणून बोलते कमी टाक असं.
तिखट आहे काय?
हां मग खाऊन बघ. बघ मला मग अशी ठसका त्यालाच लागला, मी टेस्ट करून बघितलं ना.
तिखट नाही बनवत तू, तू जास्त हे बनलं.
कोण काय फायनली आमचं ते काय म्हणतात चीज, म्हणजे ते जरा खुलत नव्हतं, फायनली खुललेलं आहे ते.
नाही तिखट. चीज.
भरपूर टाक ते, ठेवून पण ते नंतरला खराब होतं ना.
टाकायचं अंड्यावर.
हां तेच. कशावरती?
अंड्यावर.
आणि कशावर पण टाकून खाऊ शकतो तुम्ही चीज काय मग मग चीज आमलेट वगैरे किती महाग भेटतं.
अंड्यामध्ये पण चीज खातात? काय बोलतो खरोखर असं आहे काय? बघा बटर टाकलं आहे पॅनमध्ये आणि आता हा पिझ्झा बेस आहे ना, म्हणजे तयार झालेला पिझ्झा.
चवीला ते वेगळं असतं.
कुणाच्या बाबाने जरा चीज मला कमी वाटतो टाकलेला, तो आता मस्त असा शेकून घेऊया.
कमी झालेलं वाटतं.
हां मला कमी वाटतोय, त्याच्यावरती अशी डिश ठेवूया स्लो ह्याच्यावरती.
ते नंतर टाकताय.
चीज वरून पण नंतर टाकता येतो ना.
हा बघा, हा एक ना तयार करून ठेवला आहे कुणाच्या बाबांनी. आणि आता हा शेकलाय का बघूया आपण. चीज मेल्ट झाला का झालं बघ, मस्त असा पिझ्झा. काय कुणाला कसं दिसतंय? झालंय ना?
चांगलाच वाटतंय.
झालंय, मेल्ट झालंय आता.
खालून बघ ना झालं काय.
शेकलंय.
शिकला.
चीज मेल्ट झालं माहिती तयार झाला. <laughs> घेऊ काढू, कट करायला लागेल आता.
घे.
टाकते आता पुन्हा दुसरा टाकतो ह्याच्यामध्ये.
हे बघा, आता किती बघून किती छान वाटतं ना एकदम. हा घे ताट, ऐकलं काय? तर हा बघ कट करून पण घेतलेला आहे. कुणाला बघ खाऊन, कुणाला म्हटलं खाऊ दे आधी पहिला. त्याला किती दिवस झाले पिझ्झा खायचा आहे, पिझ्झा खायचा आहे. जास्त नको टाकू, चिली फ्लेक्स तिखट आहे ते कुणाल.
गरम आहे.
खा गरम गरम, तुला खायचं आहे ना.
गरम गरमच खायचं असतं.
मस्त क्रिस्पी झालं ना, आवाज आला. कसा आहे चवीला? बाबाला दे एक घास, बाबाला भरवतो तसाच.
आणि कांदा नाही.
खाऊन बघ एक घास. काय कमेंट, मस्त आलं ना.
मस्त आहे, एक नंबर.
चला आता ह्यांना एकीकडे बनवून देते आणि एकीकडे खाऊ दे गरम गरम.
मस्त झालं, खरं खूप छान झालं.
पण छान झालंय ना, पण मॅकडॉनल्डपेक्षा भारी झालंय की नाही?
घरात एक नंबर झाला आहे. मम्मी काय होतं कुणाल?
काय हां, होममेड मम्मी पिझ्झा.
मम्मी पिझ्झा एक नंबर. Homemade mummy pizza.
नाही नाही, खूप मस्त झालं हो, इतकं इतकं छान झालं ना, एकदम बेस्ट. सॉस वगैरे सगळे परफेक्ट झालेले आहेत. अजिबात कुठे येऊन वाटत नाही की आपण घरातले, बाहेरसारखे छान लागतात ना. मस्त झाले.
बाहेरच्यापेक्षा पण छान झाले, मी तरी म्हणतो.
कुणाला बघा माझ्या आवडलं, त्याने खाल्लं असं. वाघेश्वरला पण दिलं, त्यांना पण एक एक घास दिलेला आहे, पण जास्त नाही दिलं आहे त्यांना, त्यांना जेवायचं आहे ना आता. छान झालं ना, आवाज येतो ना क्रिस्पी झालं ना, आणि सॉस वगैरे एकदम मस्त झाले.
सुंदर एकदम
बघा हे होममेड सॉसची ही कमाल असते.
परफेक्ट झालं.
भले एखादी तरी वस्तू कमी असेल तरी पण बनतं छान असं. तर चला आता हे बाकीचे जे आहेत ना ते पण पिझ्झा आता मी पटापट बनवून घेते आणि एकीकडे सगळ्यांना खायला पण देते. तर आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.
अरे धन्यवाद.